नमस्कार, मी Aditi Paste, Class IV C. आज मी तुम्हाला मराठी भाषेची महती एका गाण्यातून सांगणार आहे. माझ्या भाषेची कवणी सखे गाऊ तरी किती, शब्दा छंदांची गगोडी तिच्या वर्णू तरी किती. शिलालेखे गवसल्या तिच्या बाळ पाऊल खुणा गाठी, युगांची पुण्याई देव भाषा असे माता. वय इतुके कोवळे त्या सज्ञानाची झालय, स्वयं कृष्ण कानी बोले तेव्हा घडे ज्ञानेश्वर. रूप मनात ठसले डोळा विठ्ठलाची आसा, तुका प्रबोधनी जिसे करी वैकुंठ प्रवासा. मन धरिता मुठीत होई जगण्याचे सोने, सोप्या सरळ शब्दात रामदासी सांगितले. कानी टापांची चाहूल ओठी सुर पवाड्याचे, आज मराठ्यांचे खास गाणे शूर शिवरायांचे. हाती लोखंडाची बेडी मात भासे असहाय, यज्ञ क्रांतीचा मांडीला त्याच्या मुक्तीचे सायास. शब्द मधाचे करुणी गोड साखर पेरली, भाषा लावण्याची मूर्ती शांताबाईंच्या लेखणी. युगे किती उलटली आता ग्रेस काव्य करी, भालवून तरुणाई शब्द सुरात साठवी. ठेवा मराठी भाषेचा सारे मिळून जपूया, तंत्रज्ञानाच्या जोडीने भाषा इटीत बोलूया. तंत्रज्ञानाच्या जोडीने भाषा इटीत बोलूया. तंत्रज्ञानाच्या जोडीने भाषा इटीत बोलूया.